सातपूर अंबड लिंक रोड संजीवनगर आझाद नगर या भागात दाट लोकवस्ती असून दिवसेंदिवस ती वाढतच आहे मात्र या भागाला मूलभूत सुविधा देण्यात स्थानिक लोकप्रतिनिधी आणि महापालिका उदासीन असल्याचं स्पष्ट झालंय आरोग्यसेवा रस्ते आणि या सुविधा तरी चांगल्या प्रकारे मिळाव्यात अशी नागरिकांची अपेक्षा असते पण त्याही उपलब्ध होत नाही या भागातील रस्त्यांची मोठी दुरावस्था झाली असून पावसाळ्यात तर मोठी कसरत करावी लागते परिणामी लहान मोठे अपघात होतात आरोग्य सेवेचा तर पुरता उडालाय या ठिकाणी मशीद आणि शाळा आहे तिथे कायम राबता असतो पण रस्ते ठीक नसल्यानं नागरिकांमधून नाराजी व्यक्त होत आहे अनेक नागरिकांनी इथे स्वतःची घरं घेतली आहेत इमारती उभ्या राहिल्या रहिवासी वस्ती वाढली पण महापालिका सुविधा पुरविण्यात अपयशी ठरली आहे शहा आलम आणि नागरिकांनी आपली कैफियत मांडली आहे येथील रस्त्याचे कामाच्या बाबतीत आम्ही शासनाला वारंवार सांगत आहोत का इथं रस्त्याचा खूप प्रॉब्लेम आहे लहान लहान मुलं आत्ता आमची शाळा इथं याच्यात जवळजवळ पाचशे सातशे लहान लहान मुलं इथं शिक्षणासाठी येत राहतात त्यांना यायला रस्ते नाही वारंवार आमदाराकडं आम्ही तक्रार केली तरी आमचे रस्त्याच्याकडं कोणी लक्ष देत नाही नगरपालिकेला ना आम्ही तक्रार केली त्यांचंही काही आमच्याकडं लक्ष नाही तुम्ही जर बघितलं असाल रस्त्यात एवढं पाणी साचलेलं आहे का लहान लोक आमची मस्जिदला जातात म्हातारे कुटारे लोक त्यांना चालायला जागा नाही मस्जिदमध्ये जायला जर याच्याकडं प्रशासनने लक्ष नाही दिला नगरपालिकांनी लक्ष नाही दिलं तर पूर्ण अंबड लिंग रोड सातपूर इथले जेवढे आम्ही मार्केटचे लोक आहे आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू पुढची भूमिका आमची राहणार आहे आम्ही वारंवार सांगत आहे आमदार साहेबांना सांगितलं नगरपालिकाला सांगितलं नगर सांगित तरी आमच्याकडं कोणी लक्ष देत नाही आज या शाळात तुम्ही बघा पाचशे सहाशे लहान लहान मुलं शिकताय त्यांना यायला जायला रस्ते नाही लहान लहान मु आमचे बाप आई वडील सर्व आमच्या इथे मस्जिदमध्ये येतात त्यांना जायला रस्ता नाही तर आमची प्रशासनाला नम्र विनंती आहे की आमच्याकडे लक्ष देऊन आमच्या रस्त्यांचे कामं करा नाही तर आम्हाला पुढचं पाऊल उचलावं लागलं मी याच्या रहिवासी मैं मी नई बिल्डिंग बन रही इसमें फ्लॅट बुक किया हं और रास्ते को जैसे बिल्डिंग लगभग कम्प्लीट हो गई है रास्ता इतना खराब है यहां। रहने के लिए केली हूँ आने के लिए रास्ता इतना ख़राब है बच्चे बच्चे गिरी नहीं होते जाने के लिए और यहाँ स्कूल है मदरसा है मस्जिद है यहाँ नमाज़ पढ़ने जाने के लिए बच्चों को जाना है ट्यूशन जाना रहता है पढ़ाई के लिए जाना था गाड़ी वाले नहीं आते इधर लेने के लिए तो मैं मैं चाहूँगा कि नगर पालिका वाले जल्द से जल्द मेरी आवाज़ को सुने और ये रास्ता जितना भी रास्ता है आज़ाद नगर का सब कंप्लीट करवाएं बनवाएं कई बार बिल्डर जाके आप लोगों को कंप्लेंट भी दिए हैं अभी देखिए इधर का वो टूटा हुआ है टूटा हुआ है वो भी नहीं बना रहे हैं बहुत सारे रास्ते हैं इधर का रोड का मामला है रोड पे रेड लाइट का होना ज़रूरी है सिग्नल होना जरूरी है वहाँ सुबह सुबह बच्चे आते ट्रैफिक रहती शाम को वहाँ उसी की वजह से सिग्नल न होने की वजह से वहाँ ख़तरा होता है हमेशा एक्सीडेंट होता है तो मैं प्रेस के माध्यम से कहना चाहूँगा नगर पालिका को कि आप लोग ये रास्ता जल्द से जल्द कम कम्प्लीट कराएँ मैं यहाँ दस बारह साल से रह रहा हूँ बारिश में इतना ऐसा लगता है कि जैसे हम लोग नासिक में रहते नहीं किसी दूसरे मुल्क में रहते हैं इतनी इतनी ख़राब व्यवस्था है इतनी खराब इतना ख़राब सिचुएसन इतना ख़राब रास्ता है के लिए सोचना पडता वारंवार इथे रस्त्याचे खूप खूप परिस्थिती खराब आहे माग शाळा आहे मस्जिद आहे पण याच्यासाठी काही प्रशासन लक्ष देत नाही प्रशासनाचं चा आमचं एवढंच म्हणणं आहे आमदार झाले खासदार झाले यांनी थोडस आमच्याकडे लक्ष द्यावा आमच्या मुलांचे आमच्या मथर माणसांचे खूप हाल होत आहे या रस्त्यावरती महापालिकेला अनेकदा निवेदन दिली पण कार्यवाही झाली नाही त्यामुळे असंतोष वाढत आहे आता नागरिकांनी आंदोलनाचा इशारा देऊन दोन दिवसांची मुदत पालिकेला दिली आहे अन्यथा रस्ता रोको आंदोलन करण्याप्रत नागरिक आले आहेत प्रतिनिधी कुड्डू शेख न्यूज नाशिक